पाटलांनी मुंबई जिंकली, मराठे जिंकले. लाखो कोट्यवधी मराठ्यांना जे पाहिजे होतं ते Manoj Jarange Patil यांच्या झोळीत सरकारने टाकलं आणि सरकारला जरांगे पाटलांनी जेरीस आणून अखेर मुंबईत झुकवलंच. साध्या शेतकऱ्यांच्या गरिबाच्या मुलाने करोडो कोट्यवधी मराठा कुटुंबास जे यश मिळवलं आहे त्याची आज सगळीकडेच जोरदार चर्चा. राज्यात जरांगे पाटलांचं आंदोलन कसं यशस्वी झालं आणि कोणत्या नेमक्या मागण्या मान्य केलेल्या आहेत ते आपण बघूया. त्यामध्ये मराठा आरक्षणाची विजयाची पहिली पायरी यशस्वी झालेली आहे. विखे पाटलांच्या नेतृत्वात उपसमितीची Manoj Jarange पाटलांशी भेट घेऊन खालील ज्या काही पुढील गोष्टी मंजूर केलेल्या आहेत त्यामध्ये हैदराबाद गॅजेटियर अंमलबजावणीस उपसमितीने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे अख्खा मराठवाडा हा ओबीसीच्या आरक्षणात गेलेला आहे. त्यामुळे छाती टोकून जरांगे पाटलांनी जे काही सांगितलं होतं की मी कुणबी आणि मराठा एकच आहे करून दाखवून हे जे हैदराबाद गॅजेटरमध्ये लागू केलेलं होतं ते त्यामुळे अख्खा मराठवाड्यातला समाज हा ओबीसीमध्ये आल्याने सर्वांना लाखो करोडोंना याचा फायदा झालेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे पश्चिम महाराष्ट्रासाठी सातारा गॅजेट लवकरच जलद गतीने मंजूर करण्यात येईल. पुढील 15 दिवस ते एक महिन्यामध्ये हे गॅजेट लागू झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र अख्खा जे मराठे आहेत ते आरक्षणात जाणार. त्यामुळे हा सुद्धा मोठा विजय आहे. त्यानंतर मराठा आंदोलकावरील केसेस ज्या कोर्टात आहेत त्या मागे घेण्याचा GR सुद्धा सरकार काढणार आहे. त्यामुळे जे युवक शिकत आहेत, चांगल्या नोकरीला आहेत, त्यांनासुद्धा सर्वात मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची मागणी मान्य केली आहे की मराठा आंदोलनात मयत झालेले लोकांना एका आठवड्यात आर्थिक मदत देण्यात येईल. कुटुंबातील एका सदस्याला राज्य परिवहन मंडळात सुद्धा घेण्यात येईल असा आदेश आणि GR सुद्धा सरकारने काढलेला आहे. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचा जी मागणी होती, मराठा आणि कुणबी एकच आहेत, ही जरांगे पाटलांची अतिशय महत्त्वाची मागणी ती सुद्धा पुढील 2 महिन्यानंतर करण्यात येईल असंही सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी मुंबई जिंकली आणि मराठ्यांना जे काही यश मिळवून दिलं आहे त्याची गणना कशातच केली जाऊ शकत नाही. त्यामुळे अनेक मराठ्यांनी, मराठी माणसांनी मुंबईत गुलाल उधळून नाचधूम करून सगळीकडेच जल्लोष व्यक्त केला आणि देवेंद्र फडणवीस सहित भाजपाच्या सरकारला जरांगे पाटलांनी झुकवलं कसं याची सगळीकडे जोरदार चर्चा झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील आणि मराठा समाज कशामुळे जिंकला? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.